बाय बाय. पप्पा कुठे आहे? कसा होता एक्सपिरियन्स?
एक्सपिरियन्स इतका भयानक होता की आपण पुनर्जन्म घेतला असं वाटायला लागलं बुवा.
कसा होता एक्सपिरियन्स?
खतरनाक. मग कसा होता?
अरे, एकच नंबर.
भावांनो, खरंच सांगतो, हा एक्सपिरियन्स म्हणजे once in a lifetime experience आहे. तुम्हाला जर का हा एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर या इंदोरला लवकर. हे झिपलाईन इव्हेंटचे काही रूल्स आहेत जे आपल्याला फॉलो करावे लागतात.
तुम्ही पण करून घ्या ना मला. काय बाबा? त्यांना बी करून घेऊ द्या ना.
करून घ्या ना.
एकच जण राहिलाय. वरती जायचं ना, वरून खाली यायचं.
वरून खाली यायचं.
मग आपण सगळे आलो का मग तो जाईल.
अंदर घुस जाता हूँ बस. Oh my God, कसा होता एक्सपिरियन्स?
खतरनाक. भारी.
हो, डायरेक्ट बसून घेतलाय बाप्पा त्याचा. Oh my God. कसा होता एक्सपिरियन्स?
एक्सपिरियन्स इतका भयानक होता की आपण पुनर्जन्म घेतला असं वाटायला लागलं बुवा.
जाओ, आप नहीं डरेंगे.
हम आ गए.
मग कसा होता?
अरे, एकच number.
Hello friends, welcome to back my YouTube channel. आज आम्ही आलो आहे स्नो सिटीला. स्नो सिटीमध्ये झिप लाईन. तर आज आम्ही फर्स्ट टाइमच एक्सपिरियन्स केला आहे. तर पप्पांसाठी पण आज एकदम म्हणजे सर्वांसाठीच फर्स्ट होता. तर पहिला एक्सपिरियन्स त्यांनाच विचारा, नंतर आम्ही सांगतो.
कसा होता पप्पा एक्सपिरियन्स?
आजचा एक्सपिरियन्स अगदी सुंदर होता. आम्ही स्नो सिटीमध्ये बसलेलो आहोत आणि स्नो सिटीमध्ये आल्यानंतर झिपलाईनचा जो त्याने स्पेशल ब्लॉक बनवलेला आहे, तर तो कॉर्नर पाहिल्यानंतर त्याचा वेगळा आनंद तर मिळतोच मिळतो, पण जेव्हा आपण ते झिपलाईन करून परत येतो तेव्हा पुनर्जन्माचा आनंद मिळतो.
खरंय खरं.
आणि तो आज आम्हाला मिळालेला आहे.
मिळालेला आहे. जे आपण ते जेव्हा तो गेम खेळतो ना, तेव्हा सर्व काही विसरून जातो. फक्त त्याच्यामध्येच असतं की आपण रिटर्न कधी येणार आहे. <laughs> हे ना, ही तर लय भारी दिसत होती <laughs> बाहुली सारखी.